नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सदोतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर चालू आहे सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे माजलगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक हजार बारा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे छप्पन्न रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सत्तेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चार क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे एक रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे एक रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे पाच हजार चारशे एक रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे आठशे क्विंटल. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीन हजार आठशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राजुरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे पंचेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राहता. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सदोतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बारामती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे साठ क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सात क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे त्र्याहत्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दिग्रस. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे साठ क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो पाच हजार पाचशे पंच्याण्णव रुपये.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.